सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरासह परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या झालेल्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले असून दादर, मका, हरभरा तसेच कपाशी या पिकांना पावसाचा फटका बसला असून पिके अक्षरशः जमीनदोस्त झाली आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसला असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र या नुकसानीचे पंचनामे करण्यास प्रशासनाचा एकही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
दादर पेरलेली होती. साधारण आमचं पंधरा बिघ्याच्या आसपास दादर आहे संपूर्ण. हे शेत पण माझं आहे, समोरचं शेत पण माझं आहे, पुढं एक शेत आहे. आणि साधारण आता बिघ्याला आमचं वीस हजार रुपयाच्या ॲव्हरेज जर केला तर तीन लाखाचं झालेलं नुकसान आहे. याच्यातनं खर्च साधारण आम्हाला दीड पावणे दोन लाख रुपयाच्या पुढं जातो. त्या खर्चातनं वजा जाऊन सनी आम्हाला नफा म्हणून चार ते पाच हजार रुपये बिघ्याच्या मागं मिळतात. एवढं झालेलं नुकसान आहे, पण याची कोणी दखलच घेत नाही आणि घेणार पण नाही. हे आज जे तुम्हाला सांगतोय याच्यात कुठलाही फरक पडणार नाही, कारण हे दखल घेत असताना कृषी विभागातनं कृषी अधिकारी आणि तहसील ऑफिसमधनं तलाठी यांच्या संगनमताने ज्याचा पंचनामा होतो तो पंचनामा होत नाही. फक्त नावानिशी तसं येऊन जाता, एक मलमपट्टीसारखं सांगितलं जातं, बस आम्ही पंचनामा केले, आता पुढचं काम त्यांचं आहे. होत नाही, होणार नाही, हे शंभर टक्के शेतकरी म्हणून मी तुम्हाला गवाही देतो. आजपर्यंत आम्हाला असे उदाहरण नाहीत की आमचं मागच्या वर्षाला गहू होतं, अगदी गहू काढणीच्या वेळेस आलं, कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून सांगितलं जातं की हे नुकसान झालेलं आहे, हा निघून जाईल. अहो तो जमीन दोस्त झालेला आहे, त्याला जमा करायला किती वेळ लागणार आहे. त्या गव्हाच्या उंबीला पाणी ज्यावेळेस लागतं त्या कलर तिचा भुरा होतो. ज्यावेळेस आपण मार्केटला जातो त्यावेळेस आपण चेक करतो या गलरला, या गव्हाला कलर आहे तर आपण घेतो, नाही तर तुम्ही रेशनमधनं जरी गहू घेतला तर सांगितलं अरे का रेशनचा माल आम्हाला देतोय का. अहो तुम्ही जर रेशनच्या गव्हाला नाव ठेवता तर शेतकऱ्याचा पाणी लागलेला माल घेऊच शकत नाही. म्हणून आजच्या तारखेला कुठल्याही सरकारवर आमचा विश्वास राहिलेला नाही. फक्त आम्हाला आनंद वाटला की तुम्ही शेतकऱ्याची दखल घेण्यासाठी शेतापर्यंत पोहोचले, म्हणून आमच्या शेतकऱ्याच्या वतीने तुमचा आभार मानतो आणि शा-, शासनाचा, अ, विरोध किंवा निषेध नोंदवतो, ही नम्र विनंती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.